परिषदची निवडणूक आहे, खरं तर अतिशय महत्त्वाची आहे. गेल्या पंचवीस वर्षापासून या ठिकाणी, अनेक वर्षापासून या ठिकाणी काँग्रेसची सत्ता आहे आणि आता तुमच्या बैठकांचा धडाका सुरू आहे. काय सांगणार, कशी रणनीती सुरू आहे?
नाही, ही आता परिवर्तनाची लाट आहे. शहरामध्ये अनेक वर्ष काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल यांनी सत्ता भोगली, परंतु त्या सत्तेचा लाभ वैयक्तिकरित्या स्वतःलाच घेतला. आजही या शहरामध्ये ज्या योजना, पाणीपुरवठा योजना असेल, रस्ते असतील, बाजारपेठ सुधारलं पाहिजे होतं, इथं क्रीडांगणाची अवस्था बिकट आहे, अशा असंख्य सुविधा ज्या काही पुरवल्या गेल्या पाहिजे होत्या तसा विकास या शहराचा झाला नाही आणि म्हणून जनता आज परिवर्तन करण्याच्या तयारीत आहे. मला निश्चितपणे विश्वास आहे की या येणाऱ्या आगामी नगर परिषदांमध्ये भारतीय जनता पक्षाचा विजय होईल, यामध्ये कुठल्याही प्रकारची शंका नाही.
बरं, अ, युती संदर्भात काही बोलणी झाली का मित्र पक्षासोबत? त्यांना सोबत घेणार आहात का तुम्ही?
मित्र पक्षांसोबत युतीसाठी आमची चर्चा सुरू आहे, सकारात्मक चर्चा सुरू आहे आणि मला विश्वास आहे की शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, आम्ही काहीतरी तोडगा काढून एकत्र लढू अशी अपेक्षा आहे. आणि नक्कीच जे काही एकत्र घेऊन लढण्यासाठी जे काही त्यांच्याशी चर्चा करावी लागेल ती आता शेवटच्या अंतिम टप्प्यात असून उद्यापर्यंत आम्ही त्याचा निर्णय घेऊ आणि लढण्यास आम्ही पूर्णपणे सज्ज आहोत.
बरं, आजी माजी आमदारामध्ये आरोप प्रत्यारोप होताना पाहायला मिळत आहेत. तर तुम्ही त्यांच्यावरती आरोप केला आहे की चंद्रकांत दानवे आता पक्ष आणि कार्यकर्त्यांना विकून टाकणार आहे. त्यांनी सुद्धा तुमच्यावर प्रत्युत्तर दिलेलं आहे की त्यांनी अभ्यास करून बोललं पाहिजे आणि कमळाच्या फुलावर उभं राहिलं पाहिजे निवडणूक, असं आव्हान त्यांनी तुम्हाला थेट दिलं आहे.
आम्ही कमळावरच उभं राहणार. आम्ही काही कुठल्या दुसऱ्या अशा पक्षांना भारतीय जनता पार्टी विकलेली नाही कधी. आता ही काय यांची पहिली वेळ नाही, तर अनेक निवडणुकांमध्ये स्वतःची निवडणूक ताकदीने लढवायची आणि कार्यकर्त्यांच्या निवडणुकीत कार्यकर्त्यांसह पक्ष विकायचा, ही जी काही त्यांची प्रॅक्टिस आहे ही याही वेळेला तुम्हाला बघायला मिळू शकते. तडजोड सुरू आहे त्यांची, बैठका सुरू आहे, गुप्त बैठका चालू आहेत. त्यामध्ये फक्त आता त्यांचा काय आकडा वगैरे ठरायचा बाकी असेल, त्यामुळे आता कसं तरी फक्त आव आणायचा कार्यक्रम त्या ठिकाणी सुरू असून निश्चितपणे मला तरी असं वाटतंय आज उद्यामध्ये ते खाली नगरसेवक उभे करतील आणि काँग्रेसला पक्षासह बाकीचे पदं त्या ठिकाणी त्यांच्या दावणीला बांधून टाकतील, अशी ही त्यांची परिस्थिती आहे आणि ही खरी ठरली तरी त्यामध्ये आश्चर्य वाटायला नको.
बरं, त्यांची आघाडी होईल का, काय वाटतं तुम्हाला?
मी सांगितलं ना, आघाडी अशीच होणार, सेटलमेंट होणार त्यामध्ये की काय करायचं, कसं करायचं, आर्थिक सेटलमेंट झाली की आघाडी.
असं असं चित्र आहेच आहे.
तर तुमचे उमेदवार ठरलेत का?
आमचे स शंभर टक्के उमेदवार जवळपास ठरलेत. युतीचे जे काही आमचे मित्रपक्ष आहेत त्यांना जी काही जागा वाटपमध्ये अपेक्षा आहे त्यावर चर्चा सुरू आहे, सकारात्मक चर्चा आहे आणि त्यातून मार्ग काढून आम्ही जवळपास उमेदवार त्या ठिकाणी आमचे पूर्णपणे पॅनल तयार झालेलं आहे.
बरं, अं, तुमचा निवडणुकीचा प्रमुख मुद्दा काय असणार आहे यावेळेसचा? म्हणजे कोण?
विकास हाच प्रमुख मुद्दा आहे. जनता हुशार आहे. देशातील जनता ही भारतीय जनता पक्षासोबत आहे, एन डी ए सोबत आहे, हे कालच्या बिहारच्या निकालातून आपण बघितलं आणि त्यामुळं जनतेलाही माहिती आहे की केंद्रात राज्यात भारतीय जनता पक्षाचं महायुतीचं सरकार आहे. आज जर आपण यांच्या ताब्यात ही नगर परिषद दिली तर ज्या काही प्रलंबित योजना आहेत, महत्त्वाचं म्हणजे पाणीपुरवठा योजना असेल, इतर सोयीसुविधा, क्रीडांगण आहे, हद्दवाढ करून त्यामध्ये जसं स्मशानभूमी प्रलंबित आहेत किंवा इतर वेगवेगळ्या सुविधा शहरांच्या ज्या आहेत तर त्या नक्कीच भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातूनच पूर्ण होऊ शकतात, हे जनतेला चांगल्या पद्धतीने कळतं.
बरं,
म्हणून निश्चितपणे आमची सत्ता यावेळेला येईल अशी अपेक्षा आहे.
त्यांची जादू चालणार नाही यावेळेस.
जादू चालवायला या लोकांना अनेक वर्ष सत्ता दिली या शहराची, परंतु यांनी कुठल्याही प्रकारचे कामं केले नाहीत. आज मी अनेक कामं माझ्या माध्यमातून झालेली सांगू शकता. तुम्ही वन टू वनमध्ये त्यांना बोलवा आणि मला बोलवा, मी काय कामं केले मी सांगू शकतो, त्यांनी काय केलं त्यांनी सांगावं. ही अवस्था त्यांची असल्यामुळं निश्चितपणे यावेळेला जनता आमच्यासोबत राहील.
म्हणजे विकासाच्या बाबतीत थेट तुमचं आव्हान आहे त्यांना.
शंभर टक्के आव्हान आहे. तुम्ही आज वॉर्डमध्ये जा, लोकांना विचारा हा रस्ता कुणी केला, तिथले कामं कुणी केलेत. हे पूर्णपणे विजेचे कामं असतील, रस्त्याचं इन्फ्रास्ट्रक्चर असेल, आज नाट्यगृह असतील, इथं वाचनालय व्यायामशाळा असेल, शाळा खोल्या असतील, या मीच बांधण्याचं काम आत्तापर्यंत केलं आहे आणि म्हणून लोकांचा विश्वास आहे, त्या विश्वासाच्या बळावर आम्ही निवडणूक लढवतोय.